थीक श विमानतळावरती मुंबईकडून येणारी जी वाहतूक आहे ती पण मोठ्या प्रमाणात साखरमाने येणार आहे कशा पद्धतीने चिपीची वाहतूक बघा चिपीची जेव्हा ॲग्रीमेंट झाली आपण लक्षात घ्या त्या ॲग्रीमेंटच्या काळात खासदार कोण होते ॲग्रीमेंट जर त्यांनी नीट व्यवस्थित तेव्हा डी जी सी ए आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये बसून केली असती पहिले तीन वर्ष आपला फुटबॉलच चुकला तेव्हाचे खासदार कोण होते का त्यांनी तो फुटबॉल दुरुस्त केला नाही तो भाग सोडून द्या आता मला त्याच्यात पडायचं नाही पण आता आपण त्या एग्रीमेंट पिरियडच्या बाहेर आलेलो आहोत आता राणेसाहेबांशी बोलून आणि संबंधित त्या मंत्र्याशी राणेसाहेब स्वतः बोलतील आता जे एग्रीमेंट होतील ते कायमस्वरूपी टिकतील लक्षात घेईल जे सुरुवातीचे तीन चार वर्ष होती शंभर टक्के आपल्या एग्रीमेंट तेव्हा चुकल्या कारण का केल्याच चुकीचे आता आपल्याला संधी आलेली आहे साहेबांशी आम्ही वारंवार बोलतोय लवकरात लवकर नवीन एग्रीमेंट आपल्याला जी बनवायची ती लवकरात लवकर बनतील आणि कायमस्वरूपी टिकतील गणेशोत्सवापूर्वी प्रयत्न आपला चालू आहे प्रयत्न चालू आहे काही प्रायव्हेट एअरलाईनशी आपण बोलतोय काही जे कोल्हापुरात काही जे एव्हिएशन सेक्टर त्यांच्याशी आपण बोलतोय या झोनमध्ये जेवढे प्रायव्हेट एअरलाईन वाले त्यांच्या सगळ्यांशी आपलं बोलणं चालू आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साठलाईचं सा यूट्यूब चॅनल